श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे आषाढीएकादशी आणि तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या घरातील दोष, दारिद्र्य, अडचणी, संकटे, दुःख जे काही अडचणी आपल्या घरामध्ये आहेत तर त्या दूर करण्यासाठी रात्री झोपताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. हे जे काही मंत्र असतात हे आपण कशासाठी म्हणत असतो? आपल्या जीवनातील विघ्न, संकटे, अडचणी, दोष दूर करण्यासाठी मंत्रामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता वाढत असते. आणि ज्यावेळेस आपण मंत्र म्हणतो तर त्यावेळेस जीवनामध्ये जे काही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नसतं, म्हणजे आपण काय म्हणतो की मी खूप कष्ट करते पण त्या माझ्या कष्टाला यशच मिळत नाही आहे, तर त्या आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळायला सुरुवात होत असते. कारण का? कारण मंत्र म्हटल्यामुळे आपला वास्तू जी आहे तर ती संपूर्णपणे शुद्ध होत असते आणि जे मंत्रांचे उच्चार असतात त्यामुळे जे नकारात्मकता आपल्या वास्तूमध्ये असते तर ती संपूर्णपणे नष्ट होण्यासाठी मदत होते. आणि ज्यावेळेस नकारात्मकता नष्ट होते तर त्यावेळेस आपोआपच आपल्या घराची प्रगती ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असते. आता आज आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे, कशा पद्धतीने म्हणायचा आहे, संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. पण त्या अगोदर जर अजूनही तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंवरती सकाळी अभिषेक केलेला नसेल तर तुम्ही तो संध्याकाळी करू शकता. खूप महत्त्वाचा असतो अभिषेक कर केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व कठीण इच्छा ज्या आहेत तर त्यासुद्धा पूर्ण होत असतात. अभिषेक कसा करायचा बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. त्याबरोबरच आज घरामध्ये विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र हे सर्व स्तोत्रांचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनाम जर तुम्हाला आज शक्य झालं तर अकरा वेळेस जर तुम्ही म्हटले तर कितीही प्रखर पितृदोष असू द्या तर त्या पितृदोषामधून आपली सुटका होत असते आणि त्याचबरोबर आपली प्रगतीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असते. आता हे सर्व झालं की आज संध्याकाळी आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे त्याबद्दलची माहिती घेऊया. तर आता हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला रात्री बारा वाजता, बरोबर रात्री बारा वाजता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरासमोर करायचा आहे. सर्वात प्रथम तुम्हाला बारा वाजता आपले हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि कंप्लीट बारा वाजता अगोदर तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर कंप्लीट बारा वाजता तुम्हाला हा जो मंत्र आहे तर त्या मंत्राचं म्हणजेच या स्तोत्राचं पठण करायचं आहे. आता हे स्तोत्र जे आहे तर ते तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचं आहे. हे जे स्तोत्र आहे तर त्याला व्यंकटेश स्तोत्र म्हणतात. व्यंकटेश स्तोत्रम तुम्ही अकरा वेळेस जर आज बरोबर बारा वाजता म्हणायला सुरुवात केली तर तुमच्या जीवनामध्ये जे काही दोष, संकटे, अडचणी, विघ्न आहेत तर ते सर्व दूर होतात. आणि हे व्यंकटेश स्तोत्र अगदी सोपं आहे. व्यंकटेशो वासुदेव प्रभ्युन्नमित विक्रम संघर्षो निरुद्ध च शेषाद्रिपतिरेव च जनार्दना पद्मनाभा व्यंकटाचल वासना सृष्टीकर्ता जगन्नाथा माधव भक्तवत्सल. हे जे व्यंकटेश स्तोत्र आहे तर ते तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचं आहे. बारा वाजता ह्या सेवेला सुरुवात करायची आणि अकरा वेळेस तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. या स्तोत्रामुळे साक्षात भगवान विष्णू आपल्याला दर्शन देतात, इतकं प्रभावी हे स्तोत्र आहे. तर हे स्तोत्र नक्की म्हणा. तुम्हाला हे स्तोत्र कुठे मिळेल तर नित्यसेवेचं जर स्वामींचं पुस्तक तुमच्याकडे असेल तर त्यामध्ये सुद्धा हे व्यंकटेश स्तोत्रम दिलेलं आहे. ते नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करा व्यंकटेश स्तोत्रम, त्याची जी संस्कृतमधली पी डी एफ आहे तर ती तुम्हाला तिथे मिळून जाईल. मराठीमध्ये सुद्धा आहे, पण मराठीमध्ये वाचायला खूप टाईम लागतो. संस्कृतमध्ये अगदी फक्त एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये आपलं हे अकरा वेळेस स्तोत्र जे आहे तर ते म्हणून होतं, पंधरा मिनिटंसुद्धा लागत नाही. तर सर्वात प्रथम काय करायचं आहे, धूप, दीप, अगरबत्ती, तुपाचा दिवा लावून घ्यायचा, आसन टाकायचं, आसनावरती बसायचं. तुमच्या मनातील एखादी इच्छा असेल तर ती इच्छा व्यक्त करायची आणि त्यानंतर ह्या स्तोत्राला प्र सुरुवात करायची. सर्वात प्रथम जे पहिले आवर्तन आहे तर ते वाचायचे किती वेळेस तर दहा वेळेस. फलश्रुती वाचायची नाही, फलश्रुती ही डायरेक्टली अकराव्या वेळेस वाचायची आहे. ज्यावेळेस तुम्ही अकरा वेळेस वाचणार आहात तर त्यावेळेस फलश्रुती वाचायची. फलश्रुती का वाचतो तर जे आपण पठण केलेलं आहे तर त्याचं फळ आपल्याला मिळावं त्यासाठी शेवटच्या वेळेस आपल्याला फलश्रुती वाचायची असते. तर अशा पद्धतीने ही व्यंकटेश स्तोत्राची सेवा जी आहे तर ती बरोबर रात्री बारा वाजता आपल्याला करायची आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. सर्व दोष, विघ्न, अडचणी दूर होतील आणि त्याचबरोबर घरामध्ये पैसा येऊ लागेल, सुख संपत्ती, पैसा वाढेल, दारिद्र्यसुद्धा दूर होईल. खूप प्रभावी हे स्तोत्र आहे, नक्की करा. आषाढी एकादशीच्या दिवशी जर आपण या सेवेला सुरुवात केली तर बघा तुम्ही तुम्ही स्वतःच तुमच्या जीवनामध्ये चमत्कार बघायला तयार राहाल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.